नमस्कार फ्रेंड्स. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. कोल्हापूरचा ऐतिहासिक, सांस्कृतिक व सामाजिक वारसा हा सदैव प्रेरणा देणारा आहे. या शहरात अनेक किल्ले, प्राचीन मंदिरे, राजघराण्यांची ठिकाणे आहेत. तर आज आपण कोल्हापुरातील अतिशय प्राचीन पुरातन मंदिराची माहिती घेणार आहोत. कोल्हापूर शहरातील रविवार पेठेतील आझाद चौकामध्ये श्री दत्त भिक्षालिंग मंदिर हे जागृत दत्तस्थान असून प्राचीन काळापासून या महत्त्वाच्या स्थानात या क्षेत्राची गणना होते. माध्यान्हकाळी श्री दत्तप्रभू इथेच जगदंबेकडून भिक्षा ग्रहण करतात. या स्थानी नवनाथांपैकी एक वटसिद्ध नवनाथांनी श्री दत्तप्रभूंना भिक्षादान केले होते. तसेच श्री गोरक्षनाथांनी दत्त महाराजांची भिक्षाक्षेत्राची झोळी येथील श्री दत्त भिक्षालिंग स्थानापासून सुरुवात केली होती. या स्थानाबद्दलची वटसिद्धनाथांची कथा नवनाथ कथासारमध्ये आलेली आहे. श्री दत्तप्रभू दक्षिण काशी क्षेत्र असलेल्या कोल्हापूर येथेच माध्यान्हकाळी भिक्षा ग्रहण करतात. श्री लक्ष्मी मातेच्या आदेशावरून श्री नारायण स्वामींनी याच ठिकाणी तपश्चर्या केली. त्यांना स्वयं याच ठिकाणी श्री दत्तप्रभूंनी दर्शन दिले. या स्थानी दुपारच्या 12च्या आरतीच्या वेळी श्री दत्तप्रभूंचे अस्तित्व जाणवते. ज्याप्रमाणे गाणगापूर येथे श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार असलेले श्री नरसिंहस्वामी दुपारच्या वेळी माधुकरी मागतात, त्याचप्रमाणे येथे स्वयं दत्तप्रभू भिक्षा मागण्यास येतात. श्री महालक्ष्मी दररोज येथे श्री गुरुमाऊलींना भिक्षा अर्पण करते. तर दत्तभक्तांनो, या स्थानाला अवश्य भेट द्या. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.